shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. केडगाव उपनगरात भाजी बाजारासाठी मोकळी मैदाने असतानाही नगर पुणे महामार्गावरच भाजी बाजार भरतो, त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासनाने याबाबत गंभीर दखल घेऊन कार्यवाही करण्याची गरज आहे, परंतु त्यांच्याकडून फक्त बग्याची भूमिका घेतली जात आहे. केडगावमध्ये पाच गोडाऊन जवळ भूषणनगर लिंक रोड, शिवाजीनगर, अंबिकानगरच्या मागील भाग अशा अनेक ठिकाणी भाजी बाजारासाठी स्वतंत्र जागा आहे. अशा ठिकाणी भाजी खरेदीसाठी नगर शहरातून नागरिक येतात. विशेष म्हणजे मंगळवारी, शुक्रवारी व रविवारी भाजी बाजारामध्ये नागरिकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाने ठोस पावले उचलण्याची मागणी होत आहे. शहरातील भिंगारदिवे मळा परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा टाकला. या प्रकरणी पाच जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शांताराम शिंदे, बाबासाहेब भिंगारदिवे, गणेश भिंगारदिवे, शिवाजी जाधव, लहू जाधव या पाच जणांवर गुन्हा दाखल झाला असून जुगारातील रोख व दुचाकी व जुगाराचे साहित्य असा एक लाख एकोणतीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. मार्केट यार्ड येथील त्रिमूर्ती पान स्टॉलवर छापा टाकत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चोवीस हजार रुपये किमतीचा मावा, सुगंधी तंबाखू जप्त केली. या प्रकरणी एकावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात गस्त घालत असताना मार्केट यार्ड येथील त्रिमूर्ती पान टपरीवर मावा व सुगंधी तंबाखूची विक्री सुरू असल्याचे पथकाच्या निदर्शनास आले. पथकाने टपरीवर छापा टाकत असता बापू जगन्नाथ अजबे हा सुपारी, मावा व सुगंधी तंबाखूची विक्री करताना मिळून आला. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मावा व सुगंधी तंबाखू ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली आहे. पुणे बसस्थानकातून बसमध्ये चढत असताना महिलेच्या गळ्यातील दागिने चोरट्यांनी लांबवल्याची घटना घडली आहे. नव्वद हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले आहेत. नवनाथ अजिनाथ सरगर यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सत्तर हजार रुपये किमतीचे मिनीगंटन, दहा हजारांचे कानातले झुंब व दहा हजार रुपयाचे कानातले वेल असे एक नव्वद हजारांचे दागिने चोरीला गेल्यात. अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना शहरातील एका मोकळ्या मैदानावर बुधवारी घडली. पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात अत्याचार पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. विनोद जिजाबा भोसले असं आरोपीचं नाव आहे. आरोपीने पीडित मुलीला घरून बाहेर बोलवलं, त्यानंतर दुचाकीवरून मुलीला एका मैदानावर नेलं, त्या ठिकाणी मुलीवर बळजबरी अत्याचार केला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.